श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की एकादशीला, आषाढी एकादशीला काय करावे व काय करू नये, तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी. या दिवशी श्रीहरी विठ्ठल यांची सेवा आराधना अनेक लोक करतात. आपल्या घरीसुद्धा ती त्यांची सेवा आराधना करतात, उपवास करतात. मग या दिवशी अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला करायच्या आहेत आणि काही गोष्टी टाळायच्या आहेत. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करून आपल्याला देवाची उपासना करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडी हळद टाकून आंघोळ करावी, त्यामुळे गुरुग्रह मजबूत होऊन तुम तुमच्या कार्यातील सर्व अडचणी दूर होतात. त्यानंतर उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरी देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर एका लोट्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुळशीचे पाणी टाकून श्रीहरी विठ्ठल किंवा श्रीहरी विष्णू या दोघांपैकी कोणाची तुमच्याकडे मूर्ती असल्यास त्या पाण्याने ओम नमो भगवते असा मंत्रजाप करून श्रीहरी विष्णू यांना अभिषेक करायचा आहे. श्रीहरी विष्णूंची पूजा अर्चा करताना ओम नमो भगवते या मंत्राचा अखंड जाप तुम्हाला त्या दिवशी करायचा आहे. दिवसभर तुम्हाला नामस्मरण करायचे आहे. शक्य तेवढे नामस्मरण करावे. या दिवशी तुम्हाला तुळशीच्या पाने तुळशीच्या पानाचे अनेक उपाय हे करायचे असतात. ते उपाय कोणते याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. पण या दिवशी तुळशीची पानांचा जो काही उपाय करतो त्या उपायांसाठी तुम्हाला तुळशीची पानं आदल्याच दिवशी तोडून ठेवायची आहे. या दिवशी तुम्हाला चुकूनही तुळशीची पाने तोडायची नाही. तुळशीची या दिवशी पूजा करायची आहे, पण तुळशीला चुकूनही पाणी अर्पण करायचे नाही, कारण या दिवशी तुळशीचा सुद्धा उपवास असतो. म्हणून तुळशीला पाणी अर्पण केल्यास त्याचा त्रास आपल्यालाच होतो. या दिवशी कधीही खोटं बोलू नये, वादविवाद घालू नये, मोठ्यांचा मान ठेवावा, मोठ्यांचा अपमान करू नये, आपल्या घरामध्ये वादविवाद होतील अशा गोष्टी करू नये. या दिवशी जेवताना सात्विक आहारच घ्यावा, कारण सगळेजण घरातील उपवास करतात असं नसतं. घरातील काही मंडळी अशी असतात की जे उपवास करत नाही, मग त्यांनीसुद्धा या दिवशी आवर्जून सात्विक आहार घ्यावा. उपवास केल्यास अतिउत्तम, कारण उपवास केल्यास तुम्हाला सर्व एकादशीचे फळ या आषाढी एकादशीमध्ये मिळते अशी शास्त्रीय मान्यता आहे. या दिवशी तुम्हाला आवर्जून उपवास करायचा आहे. उपवास करताना भाताचा कोणताही पदार्थ चुकून तुमच्या जेवणात येणार नाही याची काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे उपवास सोडताना तांदूळ, वांगे, घेवडा, मसूरची डाळ हे पदार्थ तुम्हाला खायचे नाही आहे. या दिवशी एकादशीच्या दिवशी, आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला सेवा करताना श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे, पुरुष सूक्ताचा पाठ करायचे आहे, श्री सूक्ताचे पठण करायचे आहे. त्याचप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. तसेच व्यंकटेश स्तोत्राचे सुद्धा या दिवशी तुम्हाला पठण करायचे आहे. या दिवशी तुम्हाला आवर्जून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये, त्या लोट्यामध्ये थोडासा गूळ, थोडीशी हळद टाकून चण्याच्या डाळीचे तीन दाणे टाकायचे आहे आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य देताना ओम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचा आवर्जून जप करायचा आहे. अशा प्रकारे एकादशीच्या दिवशी तुम्हाला अनेक गोष्टींची काळजी घ्यायची आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.